महत्त्वाचं म्हणजे गेले चार दिवस आम्ही प्रचाराला सुरुवात केली. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं प्रत्येक घराघरामध्ये स्वागत होत आहे. मागच्या पंचवीस वर्षामध्ये केलेली कामं लोकांच्या समोर आहेत आणि उत्स्फूर्ततेने लोक प्रतिसाद देत आहेत. त्या वार्डामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला असं वाटत होतं की लोकांना की वेगळं चित्र होतं, परंतु ते चित्र बदलण्याला आम्ही यशस्वी झालो आहे. माझ्यासोबत असलेल्या सुनीता पेडणेकर ह्या महिला विभागामध्ये काम करतायत. त्यांनी चांगलं असं वेगवेगळ्या माध्यमातून काम उभं केलं आहे. महिलांनी महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यासाठी त्यांनी यापूर्वी काम केलं आहे आणि आता नगर नगरसेवक म्हणून त्या चांगलं काम कर करू शकतील ही या ठिकाणी ग्वाही देतोय. परंतु राजघराण्याचा राजघराण्याला सातत्याने Sawantwadi शहर राजघराण्यासमोर एक आदर व्यक्त केलेला आहे. तिथं नेहमी राजघराण्याला सन्मान या शहराने दिला आहे आणि एक चांगली सुशिक्षित महिला या ठिकाणी नगराध्यक्ष पदावरती आहे. प्रचंड बहुमताने, म्हणजे विचार करू शकणार नाही असं तिला ह्या Sawantwadi शहरातून लीड मिळेल अशी खात्री मला आहे. मी निर्माण केला. गार्डनची अवस्था बघितल्यानंतर की मागचे जे प्रतिनिधी होते त्यांनी लक्ष देणं आवश्यक होतं. आता तुम्ही शहरामध्ये आल्यानंतर शहराच्या रस्त्यांची अवस्था काय हो सांगा, तुम्ही उत्तर द्या. ह्या शहराची रस्ते बघितले तर या प्रत्येक रस्त्यावरती खड्डे आहेत, प्रत्येक ठिकाणी कचरा दिसतोय. म्हणजे जे लोकप्रतिनिधी होते त्यांचं जबाबदारी होते, परंतु लोकप्रतिनिधी जे लोकप्रतिनिधी होते त्यांचे लक्ष दिले असा असा अर्थ होतो. हां, गेले तीन वर्ष या ठिकाणी प्रशासकीय सेवा आहे. अनेक आंदोलने आम्ही उभी केली, कामगारांच्या प्रश्नावरती आम्ही झगडलो, तुतारीच्या तुतारी आम्ही निर्माण केली, सामाजिक बांधिलकीच्या वतीने ते घर आम्ही एक निर्माण करून दिलं. असंख्य प्रश्न त्याच्यानंतर आम्ही हाताळले या शहरामध्ये आणि पत्रकारांना ते माहिती आहेत. पत्रकारांच्या रूपातनं आम्ही सातत्याने अनेक नागरिकांचे प्रश्न. आज बस स्टँड आहे, बस स्टँडची अवस्था काय हो सांग, याचे उत्तर द्या तुम्ही. बस स्टँडवरती साध्या जर एखादा बाळ असेल आणि त्याला जर दूध हवं असेल तर तिथं कॅन्टीन जवळजवळ दहा वर्ष नाही. म्हणजे इथले लोकप्रतिनिधी करतात का ह्याची उत्तर त्यांना द्यावी लागतील ना.